आपण थांबलोय आता खायला. मस्तपैकी वडापाव घेतलाय. हा बघा नल्ला काय खातोय, नॉनव्हेज खातोय, अंडा पाव खातोय.
अरे
शोभतं का तुला?
कोण बोललं अंड नॉनव्हेज?
मग काय
भाई, अंड व्हेज आहे, व्हेज, प्युअर व्हेज. भाई, हे बघ, गरम गरम, एकदम गरम गरम, एकदम वाफा निघतात वाफा.
कोण बोललं? नको खाऊ वडापाव घे, अजून पण वेळ गेली नाही.
वडापाव, हे बघ वडापाव, हे बघा वडापाव.
वडापाव वडापाव खाऊनच बॉडी बनते बुवा. आम्ही ते ठेवतो मी.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ठीक आहे वडापाव. पाऊस चालू झालाय परत. आपण कुठं जाणार आहे आता हेमंत? कोणता डॅम?
दुसरी डॅम.
उशी डॅम.
भू भू
भुशी डॅमला जाणार आहे आपण. आणि भुशी डॅम नंतर
Tiger point, lion point, sunset बघून.
मग टायगर पॉइंट, मग लायन पॉइंटला पण जायचंय आज. सगळं आज यांना एकदाच करायचंय, परत यायचंच नाही इकडे कधी एवढ्या गर्दीमध्ये.
तुला माहितीसाठी सांगतो, टायगर पॉईंट आणि लायन पॉईंट एकच आहे.
टायगर पॉइंट लायन पॉइंट एकच आहे. दोन दोन प्राण्यांची नावं का दिलीत मग?
एका ठिकाणी
हो, वाघ वाघ असतो.
हो काय,
जंगलाचा राजा सिंह असतो.
पण दोन प्राण्यांची नावं का दिलीत एकाच पॉइंटला? गुलकनला फोनला
हरलो मी. हे तुझी कॉल गुलकंद.
सोडून आलो रे आम्ही गुलकनला. चांगला पोरगा आहे रे, पण थोडा सनकी आहे. ठीक आहे, गोड आहे पण. गुलकंद गोडच असतं ना. हे बघताय ना तुम्ही हे तिघं, हे माझ्या एका शब्दावर आले, एका शब्दावर. मी म्हणलं बाई उद्या जायचं आपल्याला फिरायला.
भाई, याला तर 2 मिनिटं लागले तयार करायला.
हा थांबा, हा जो आहे ना, हा बसतो ना, हा बघा, हा नल्ला, हा एक फोन केला मी फक्त, आपल्याला उद्या जायचंय.
आजारी आहे भाई.
आजारी आहे तरी आलाय आज.
103 ताप होता काल.
103 ताप होता रात्री, इंजेक्शन घेतले त्यांनी काल आणि आज आलाय आमच्यासोबत बाईकवर, स्वतः चालवतो शिवाय.
मी स्वतःच्या थर्मामीटरने चेक केले.
<laughs> याने स्वतःच्या थर्मोमीटरनी त्याचा ताप चेक केलाय. कसं बघितलं भाई? इथं
थर्मामीटर का
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
जिभेच्या खाली ठेवला.
इथं बघू शकतो का? इथं दाखवू शकतो कसं बघतो त्याचा.
लोक
थर्मामीटर घरी का ठेवलंय? घेऊन यायचं ना थर्मामीटर. बघा आता हा त्याच्या थर्मामीटरने त्याचा ताप बघतोय. डेंजर आहे.
काका, वडापाव आहे का?
काका दोन वडापाव द्या ना आज. काका मस्त गरम गरम काढून देतात तेलातून डायरेक्ट, इथं तेलातून डायरेक्ट इथं प्लेटिंग.
Thank you. हे घ्या वडापाव, आपके लिए वडापाव.
Thank you brother.
कोणते इयरफोन आहेत?
ती युनिक ब्रँड आहे तो.
वायरलेस चार्जिंग पण ह्याला.
बोलायचं कुठून? ओके,
पैसा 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 भाई, कॉर्पोरेट.
चार्जिंग पण दाखवतोय भाई. बादशाह बादशाह बादशाह. पडल्या फुटतात का भाई? पडल्या फुटतात. बघू का? चला जाऊया का?
Yes.
Let's go bro. सगळे रायडर लोक आले तर.
ठेवू का आत फोन?
डॅम बोलते डॅम. ट्रॉफिक आहे भाई, मजबूत ट्रॉफिक असणार आहे पुढं. अख्खं जाम आहे, जेवढं बघल तेवढं जाम आहे, अख्खं जाम आहे. सायकल चालवल्यावर स्पीड मध्ये चाललोय आम्ही आराम के साथ. हे बाबा हे बघ झाड बघ. झालं झालू, आत्ताच आम्ही पोचलो एवढ्या ट्रॉफिक मधून. बघू आता चांगलं बघण्यासारखं काय असेल तर ठीक आहे, नाहीतर मग खतम आहे, मग टाइम वेस्ट, सगळं बरबाद.
बोट येत आहे, बोट बोट येत आहे तिथं.
और 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
बघू चांगला व्ह्यू असेल तर मजा येईल. काय म्हणताय हेमंत शेठ? व्ह्यू पाहिजे आता. एवढा वेळ आपण ट्रॅफिक मधून आलोय तर खरं, व्ह्यू नसेल तर
किती लोक आहेत भाई, किती लोक सॅटर्डे संडे बाहेर.
काय सगळे लोणावळा, सगळे सगळे लोणावळा. हे बघ हा वर्ड बघ नाही मग मुल्क, या वर्डशी मी रिलेट होते भाई. तू वर्ड बघ ना, मुल्क होतं मला त्या वर्डशी.
थोडं रिलेट.
गाईज अँड मसीज, वासराज अँड पिल्लूज, आम्ही पोचलोय डॅम मध्ये, पण डॅमचं वातावरण बघून आमची इच्छा मेली आहे. काय आहे? अरे काय आहे ना, काय काम आहेत काय घरी? सगळेच आलेत आज, कचऱ्यावानी गर्दी आहे आज. Shit.
मध्ये पाणी गेले, एक्झिटच होत नाही.
अरे अख्खे शूज हे झाले, हेवी झालेत. क्राऊड बघा भाई.
ते सॉर्टेड आहे.
काय म्हणतो?
इथे सॉर्टेड आहे.
हा, क्रॉक्स घालून आलोय छपरी साला. आमचे प्रोफेशनल शूज गेले. हा हा हा, काय आवाज आहे पाण्याचा. कसं वाटतंय भाई, वरते का?
अरे जन्नत आहे भाई, जन्नत.
जन्नते नूर. खाली जाऊ नको का. हे चले वरती जाऊ. एक मिनिट, काय Crowd बघा, क्राऊड.
1 hour later.
सगळ्यांचं प्रेम आज निसर्गावर आजच होतो चाललंय. पुरा काश्मीर. चला गाईज, पोरांचं फोटोशूट झालंय, आता आपण निघूया. जॅकेट घालतो जरा. हा तर काय म्हणतो तू मगाशी? हेमंत जो चांगला फोटो काढलाय त्याच्यासाठी त्याला काय द्यायचं?
भावा चुम्मा तुला फोटो, तुझ्या फोटोग्राफी करतो ना भावा तू.
नाही नाही, काहीतरी जिभेत जीभ काहीतरी बोलला ना.
जीभे जीभ भरून चुम्मा तुला भावा.
लव यू बच्चा. बघा आता तुम्ही.
चला परतीच्या मार्गाला लागूया. खाली जाऊन बघूया आधी किती वेळ होतोय.
ए माझी बॅग
जमलं तर जाऊया टायगर पॉइंटला, आता मग निघूया आपण घराकडं आपल्या. आई ग, मला शूज खराब करायचे असेल तर इकडूनच जायचं, पाण्यामधूनच जायचं. तिकडून चांगला रस्ता आहे, सगळे लोक चालत चाललेत तिकडून. नाही आम्ही नाही, आम्ही पडणार पाण्यात, शूज पण खराब करणार, पडणार पण. हे मला आधी गाली गलौज मत करो मेरे भाई, घर वाले देखेंगे ब्लॉग तो तुम्हारी इमेज खराब होगी.
हो दे.
हो दे, ठीक है,
भावा मेरा बीप नको टाकू.
हाँ ठीक है, नो बीफ. बाप रे, दगडी रे दगडी, काळी काळी दगडी. ते काय तुलाच माहित आता गर्लफ्रेंड आहे का बॉयफ्रेंड आहे.
चालतंय, इकडे कुठून काय करून घेऊन
चल ना इथून मधून.
ते खोल ना.
हा
येत आहेत बघ ना, यांचा अंदाज घे.
अरे घ्यायचा काय अंदाज बघ, असं जायचं बघ, हे बघ हात दे जरा. आई ग, जड झालाय शूज. हायचे का ये पानी खत्म होने का नाम ही नहीं ले रहे. ये देखो कितने टपके भाई, सब तरफ पानी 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 पानी.
मध्ये आता हात पकड आणि मोबाईल ठेव पाहिजे नंतर.
आई शपथ,
पकडून पहिले काय हात पकड, मी पडणार नाही.
साखळी साखळी खेळतोय आम्ही पाण्यात. एवढूसच जायचं, एवढूसच. आईच्या गावात
म्हणून तुला बोललो रिक्स नको घेऊ.
रिक्स हे तो इस्क हे. गुडघ्यापर्यंत पाणी रे, तरी पण लोकांना जायचंय. परत पाऊस यायला लागला. फोन भिजवायचं रिक्स नाही घेऊ शकत भाई. वॉशरूमचे 20 रुपये भाई. आमची गावाकडची पोरं आहेत, बाहेर आता रस्त्यावर गेली का मुत्तीन.
है तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज सीख लो।
कधी थांबतोय हा पाऊस.
1 hour later.
ही माझ्या माकडू दिसतोय का रे फोन मध्ये? दिसतोय दिसतोय. खायला काय नाही, नाही दिला असतो. ही माझ्या माकडू दरे. गाइस गाड़ी का ब्रेक फेल हो गया, गैरेज पे आ गए अभी. ऐसे भी गांड तो क्या करे पांडव. काय म्हणणे भाई तुझं?
चांगलं आहे. आपण ना काहीतरी लिंबू मिरची वगैरे गळ्यात बांधलं पाहिजे.
घाटातच बरोबर गाडी बंद, एकदम घाटात पिकअप मापात गाडी घाटात बरोबर ब्रेक फेल झाली.
2 hours later.
ती मुरगांडी काय
आम्ही आता आलोय जेवायला. नाही नाही, हा मुर्गा अंडीच आहे, कारण चिकन येणार आहे मुर्गा.
चिकनच खायचं.
साधारण चार झाले की पाच व्हायला नाद करते का? यायलाच लागतं हॉटेल माग पुढं.
मटण खात नाही.
हो हो, मटन मी पण नाही खात भाई.
आता फक्त पाऊस नाही आला पाहिजे जाताना.
ब्रेक फक्त चढला पाहिजे रे बेंच.
हा ना, ब्रेक नाही चढला तर गाडीचे वांदेच होणार घरी जाताना.
आपल्याला चढायला लागेल.
बघ मनी मॅव काय कर. ए सोन्या, इकडे बघ.
टाकून भाजी भाजी टाकू.
रे माझा सोन्या, थांब जरा, बिर्याणी येते, तुला बिर्याणी देतो मी.
तुझ्यातली
अरे एवढू एवढूसा तुकडा खाणार काय? अरे मग
माझ्यातली नाही.
मी माहितली देतो बाबा. बर का बिर्याणी ना, आपला brake fail नव्हता व्हायला लागत. कसं वाटतंय मग brake fail झालं? ऐ,
त्याला काय भाई, दुःखावर मीठ होतो रे.
दुःखावर मीठ सवयच लागली रे, दुःखावर पाय घालायची, मीठ कुठंच होतो. बस बस भाई, थोडा थोडा लेता हूं मैं.
डम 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 डमरूवाला कैलाशपती. बस चल चल,
देवाचं नाव नको घेऊ. काय खातो, काय करतो, काय वागतो.
बस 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 बस. ये सुना दे रहा है कि नहीं? ये भूल गया.
नहीं, ध्यान नहीं, ध्यान नहीं, जाने दे, रख दे, रख दे इधर.
बस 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 बस, इधर ही रख.
व्हेज का भी जल्दी रहा, व्हेज का भी दिया, वो भी जल्दी रहा.
वेज बिर्याणी कल कल.
धर धर सोनू. हा
भूक लागली होती.
चला,
कुठं कुठं जायचं
डावा डोळा खाऊ आणि मग बघू का कुठं जायचंय, काय जायचंय, गाडी चालती का नाही
भाई? लोटत देणार आता भाई, लोटत.
बघू, नेऊ कशी तरी. तुला कसं वाटतंय रे?
मस्त.
का डिप्रेस झालं तुला? कोण गर्लफ्रेंड काय बोलली काय?
नाही रे बाबा.
नाही, त्यात ती फोन नाही उचलत आहे. <laughs> त्याच्यामुळे भाई नाराज झालाय.
<laughs>
हा अरे झोपली ना ती.
सांगून नाही आला तिला तू का म्हणूनच.
का बरं सांगून का नाही? तुझी रिस्पॉन्सिबिलिटी,
मला बघ, मला कोणालाच सांगायला लागत नाही. मला घरात घरात पण मी निघताना म्हणलं मी चाललो फिरायला.
तुझी अर्धांगी आहे तरी ती.
हा आयटम हा शब्द चुकीचा आहे, असं बोलत नको जाऊ परत. काय तुझी ती अर्धांगिनी. तुझे डोळे बघ किती निरागस आहेत. निरागस आहेत ना डोळे एकदम.
ते मस्त, एकदम मस्त.
प्राण्यांचे डोळे निरागसच असतात रे, लॉयल असतात ना.
हम्म.
आई
माफून बा माफून.
हा
खराब लागते भाई हे दही.
त्याला बोल ना, एवढं 10,000चं बिल करतोय खायला, नुसतं दही खराब दिले का?
भाई एकदा टेस्ट करून बघ ना तू प्लीज.
थांबा एक मिनिट थांबा रे.
त्यांना मी तुझं उघडेल.
हे धर रे, चालू कर. बंद केलाय मी.
चाट मसाला टाकलाय.
काकडी खा बघ, काहीतरी खराब काय, काहीतरी डीप मोठा घास.
नको नको, डायरेक्ट सांग त्याला.
तो फिर हमको रायता हमें अभी बिरयानी के साथ.
लेके आ दुसरा जा.
पापड़ भी नहीं है. आठ पापड़ लगे आठ.
बिर्याणी प्रेम आहे रे, प्रेम. बिर्याणी सोबत अशी नाइन्साफी नाही झाली पाहिजे.
हा ना भैया, आधीच मूड अजून मूड ऑफ करतात.
हा ना. अरे शिव्या नको ना देऊ तू.
बीप बीप.
अरे किती टाकणार बीप बीप?
रायता बघ रे जरा. काय मध्ये बघ जरा थोडं खाऊन बघतो.
थांबा जरा.
2 hours later.
Brake fail झालेलं सांग ना, कशी चालली गाडी घरी.
मला काय बोलू आता, जाऊ दे. गाडीला ब्रेकच नाही मित्रांनो, एकदम स्लो चाललोय आम्ही. 50-60 50-60, म्हणजे 50-60ची गाडी तरी आमच्याकडून झाला brake fail. काय करणार आता, चालायचं, लाईफ आहे, लाईफ मध्ये अडी अडचणी असतातच.
तर गाईज, या गाडीचा brake fail झालता. हेमंत शेटने 125 किलोमीटर विदाऊट ब्रेक गाडी नॉनस्टॉप 40-50च्या स्पीडने घेऊन आलाय. इज्जत द्या भावाला. काय म्हणताय?
मारला तुला.
फुल रिस्पेक्ट आहे भावाला आपल्या.
मग काय, ब्रेक नाही भाई गाडीला, फक्त काय आहे ते, अरे काय अरे हे हे काय म्हणतात त्याला, अरे
एक्सलेटर, ब्रेक,
घेर घेर.
गिअर, फक्त गिअर व भाईनी कंट्रोल केली गाडी आणि वन साइड इथं पर्यंत 120-25 किलोमीटर घेऊन आलाय.
घेर घेर.
इज्जत आहे भावाला, इज्जत आहे. किती रिस्की काम होतं विदाऊट ब्रेक गाडी घेऊन येणं, पण जिवंत आलो हा भाई आपण, सेफ एकदम. Thanks to this person. इज्जत द्या. अरे
सगळ्यांची पप्पी घेतो भावा.
घे घे. चला, आपण आता जाऊया घरी.
ठीक आहे, आपली म्हणता येणार नाही का आपली लाईफ झाली सक्सेसफुल, थोड्यासाठी काय करणार, ठीक आहे, चालायचं. लाईफ आहे, लाईफ शिकवतच राहते चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी. वाईट गोष्टी म्हणजे अनुभव भेटायला, अनुभव आला आम्हाला. नेमकं काय कसं काय प्रिपेअर राहिलं पाहिजे, प्रिपेअर राहिलं पाहिजे.
चालायचं सगळं सेफ आहे, एकदम नॉर्मल चाललो आम्ही, विदाऊट ब्रेक साईडने चाललोय, काही टेन्शन नाही आणि स्पीड धरलं नाही, जबरदस्त नो डाऊट चालूच आहे. आता कसला बोलणार आता बायकर्सला तर मगाशी बोलले का बाकी एक 9च्या आसपास राहायचं आहे, हाय पण येऊन जाऊ. आता आम्ही पनवेलहून आतमध्ये एंटर केलेलं आहे. बघूया आता ॲक्टिव्हवाला आमच्यापेक्षा फास्ट आहे, चांगलं आता एवढं काय फास्ट मस्त हा brake fail झाला ॲक्च्युली. खंडाळा उतरत असताना जाताना हा brake fail झाला आणि सावकाश गाडी आणली. थोडंसं म्हटलं की पंपिंग डाऊन झाला असेल, गिअर पकडला असेल, तर त्यांना वाटलं की गाडी सगळं साईडला घेतली, म्हटलं ब्रेकची फुल डाऊन म्हणजे लेफ्ट साईड गरम झाली असेल, त्यामुळे कदाचित सोडलं असेल हे. आम्ही जवळजवळ विश्रांती केली, एक तास दुसरा तास तिकडे टाइमपास केला.